जळकोट तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जा, शेतकऱ्याच्या दारामध्ये जा आणि काय तुमची योजना आहे ती शेतकऱ्याला तुम्ही द्या आणि ती योजनेचा लाभ त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. असं काम जर तुम्ही केलं तरच पुन्हा तुम्हाला तिकीट आहे. आम्ही इथं येतो म्हणजे काय नुसतं मतदारांशी बोलायला नव्हे, आम्ही आज तुमच्या उसाचा प्रश्न, उदगीर असेल, जळकोट असेल, काँग्रेस पक्षानं सोडवला. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी उदगीर आणि जळकोट तालुक्यातला माझा ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि म्हणून प्रियदर्शनी शेतकरी सहकारी साखर कारखाना जो कर्जात बुडाला होता, जो लिक्विडेशन मध्ये निघाला होता, फक्त या सामान्य शेतकऱ्यासाठी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला आदेश दिले की काहीही करा पण प्रियदर्शनी शेतकरी सहकारी साखर कारखान्याला आधार द्या. बँकेनं जेव्हा त्याचा लिलाव काढला तेव्हा लातूरहून येऊन उदगीरचा हा शेतकऱ्याच्या हक्काचा कारखाना मांजरा परिवारामध्ये समाविष्ट केला आणि आज मांजरा परिवाराच्या धर्तीवर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाच्या पिकापोटी मराठवाड्यात आणि विदर्भात सर्वाधिक भाव देण्याची किमया विलास सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी करून दाखवली, हे मला प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. शेतकऱ्याला दुसरं असतं काय? आज ऊसाशिवाय दुसऱ्या कुठल्याही पिकाला भाव नाहीये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भारतीय जनता पक्षानं 10 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना सांगितलं होतं, शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुपटीनं वाढवू. वाढलं का?
शेतीमालाला हमी भाव देऊ, दिला का? शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देऊ, मिळाला का? सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देऊ, दिल्या का? महागाई कमी करू, कमी केली का? हेच मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये चर्चेला. काँग्रेसनं करून दाखवलं. कोट्यावधी रुपये आज या भागातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावापोटी वितरित केलेले आहेत. वाहनवाले असतील, ऊस तोड मजूर असतील, वाहतूक ठेकेदार असतील, सुशिक्षित बेकार असतील, यांना देखील आधार देण्याचं काम या कारखान्याच्या निमित्तानं झालं. आणि हा सगळा पैसा या तालुक्यांमध्ये खेळतोय. हा पैसा काही लातूरला जात नाही, हा इथंच खेळतोय हा पैसा. आणि एवढंच नव्हे, पीक कर्ज म्हणून 0% व्याज दरानं 5 लाख रुपयापर्यंत कर्ज आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आपले चेअरमन धीरज देशमुख यांच्या पुढाकारानं आणि मारुती पांडे हे या भागातनं संचालक आहेत बँकेवर, हे सारं तुमच्यासाठी अगदी तुमच्या दारापर्यंत या योजना आणण्याचं काम कोण करताय? काँग्रेस, महाविकास आघाडी. हे आपण समजून घेतलं पाहिजे. मारुती पांडे, तुम्ही आणि तुमचे सारे सहकारी, हा दुर्गम भाग आहे. जिल्हा बँक तुम्ही सामान्य माणसाच्या दारापर्यंत घेऊन जा. त्यांनी नाही यायचं तुमच्याकडं. तुम्ही जळकोट तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जा, शेतकऱ्याच्या दारामध्ये जा आणि काय तुमची योजना आहे ती शेतकऱ्याला तुम्ही द्या आणि ती योजनेचा लाभ त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. असं काम जर तुम्ही केलं तरच पुन्हा तुम्हाला तिकीट आहे.
आम्ही इथं येतो म्हणजे काय नुसतं मतदारांशी बोलायला नव्हे, आम्ही इथं येतो म्हणजे कार्यकर्ता काय करतोय हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न हा आमचा असतो. हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. 70 कोटीचं कर्ज तुम्ही वितरित केलेलं आहे आणि जिल्हा बँक, मी तुम्हाला खास करून महिलांना सांगू इच्छितो की आपली जी लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, जी 0% व्याज दरानं 5 लाख रुपयापर्यंत कर्ज देते, जे कर्ज आपल्याला गावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी मिळतं तो शेकडा किती रुपये? शेकडा 3 रुपये महिन्याला, म्हणजे 36% वर्षाला, 36%. आणि म्हणून त्याची वेळच येऊ नये. आपली बँक आहे, 0% व्याजदरानं 5 लाख रुपये तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे. आणि शेतकऱ्यालाच नाही, बचत गटांना कर्ज आहे, मुलीचं लग्न असेल त्या मुलीच्या लग्नासाठी कर्ज आहे, मुलाला मुलीला उच्च शिक्षणासाठी कुठं लातूर, पुण्या, मुंबईला जायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा कर्ज आहे. आणि म्हणून आपल्या हक्काची बँक ही फक्त नुसतं शेतीसाठी कर्ज देते असं नाही, तर ह्या शेतकऱ्याला ज्या आवश्यक गरजा आहेत त्या गरजा ओळखून देखील कर्ज पुरवठा या ठिकाणी करण्याचं काम या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं होत आहे. हे मला मुद्दामून या